तर हे बघा, हे मटण टाकलं शिजायला आता आणि आता हे शिजून झालं की ह्याचा रस्सा बनवायची तयारी चालू आहे. तिकडे चुलीवर कांदा भाजायचं चालले, तिकडे चिकन घेतलेलं आहे शिजवून. तिकडेच बाजूला का चिकन, त्यात आहे सूपचा रस्सा, रस्सा बनवायसाठी ठेवले. चिकन घेतले आणि पोरं बी बसली आमची जेवायला. हा तरी शंभू त्यांना मिठाचं आवडतं. उषाताईला दाखवून आणा, उषाताई कांदा भाज.
बसते खाली.
मग तुम्ही त्याच कामात आहे.
याला विचारा तुमचा कांदा भाजला का?
हा ना,
हा, तुमचं काय चाललेलं आहे?
आमचं चटका पाहिजे काय? चटका कांदा भाजायला चाललंय.
हे कांदे भाजायचं चाललंय आणि हे कांद्याची म्हणजे मटणाची तयारी आहे.
हा, मगापासून तिसरी कडे येईल बघा.
चिकनचं झालेलं आहे, आता मटण शिजवायचं आहे आणि आता इथून नंतर फ्राय करायचं आहे.
आणि आता फ्राय मध्ये नाही का शिजवायचं आपल्याला, म्हणून काढले, नाहीतर हलवतो ना बाळा तर हे होते, तुकडे होते पीस तुझे.
हे आहे ते मटण आहे.
मटन आहे मटन. वाटतंय का मटन तुम्हाला दहा किलो आहे म्हणून? हे नका ना, मस्तपैकी असं छान लपचपीत फ्राय झाले बघा. उषाताई हलवा मग अशी कांद्यावर होते का नाही, कसं वाटतंय आता?
तरी काढायची बरं का, तरी काढायची तरी.
तर आम्ही शिजवून वगैरे दिले, मसाले वगैरे टाकलेत मी.
हा ना,
हाय का नाही? नुसतं आता हलवायचं काम दिलंय त्यांना, लय जडीचं काम आहे ते, हलवता येत नाही पटापटा. आज ते आली खाऊन पिऊन, सवास नाही जेवण.
मग काय व्हिडिओ काढणारे मोकार खाय खायच्या कामात. अयो बरोबर आहे आत्या, आत्या बरोबर.
अयो बघितलं का इतारा, सगळं तर मीच केलंय, नुसतं याला हलवायला लावलंय. इकडे बघा की वाईस वर. हा काय म्हणते सांगा आता.
आका म्हणती
हा
खायच्या कामाची स्वाती.
नुसत्या खायच्या कामाच्या आहेत तुम्ही, काय सुद्धा करत नाही तुम्ही.
काय सुद्धा करत नाही. चला
भाऊजी हल्ला ना बरोबर आता.
हल्ला आता, चला.
सगळ्याला लागलं
आणि पहिल्या सोमवारी टाका व्हिडिओ होतो
मग काय ऑर्डर येते आता तुम्हाला.
हा
पहिल्या सोमवारी व्हिडिओ टाका तुम्ही.
हो का भाऊजी काय म्हणते, अर्धे दिसतात भाऊजी बघा, दिसलं का तिकडे बसले. ही सावली ह्याच्यासाठी केले आम्ही, पाऊस पडतोय म्हणा.
वहिनी पहिल्या सोमवारी व्हिडिओ टाका. वहिनी पहिल्या सोमवारी व्हिडिओ टाका तुमच्या चॅनलला, म्हणजे खूप लाईक मिळते तुम्हाला.
हा हो हा हुशार आहेत की.
मीठ मला जास्त लागतंय हो. लाले नाही
बघ
आता एकच कसं
हे नको
आता.
मोकळीच ठेवते तिला.
बरं,
होय हळू तर
हा मग मीठ मीठ चेक करायची प्रोसेस आहे हा ही.
नाही लागत, नाही लागत,
नाही लागत, नको मीठ बीट.
थोडस
हो हो
राहिलं तर मीठ परत वर
थोडा
हम्म.
वरतून घेता ना परत.
नाही ते
हे लय खराट खाते, त्यांना सांगा मीठ काय कमी खाल्लं, मीठ आणि काय होतं प्रॉब्लेम.
मोबाईलवर टाका की थोडं, मोबाईल खांद्यात.
आवड असते ज्याची त्याची थोडीशी.
हा कशाची आवड
हा लगेच होईल.
लागतं
हॅलो ते मसाला
हे आता आमच्याकडे आकाडाचं मटणाची भाजीचं नियोजन चाललेलं आहे. तरी आता
त्याच्या खाली तिखट आहे की
आमच्याकडे आचार्य म्हणून स्वाती शिवाजी nanavare हे मटणासाठी स्पेशल आचार्य आहेत.
हाय
कधी कोणाला काय बनवायचं असेल, मोठी ऑर्डर असेल तर कृपया कृपया संपर्क स्वाती वहिनी संघ आमच्या.
तर द्या मला, त्याला काय हे करावं लागत नाही, काय नाही. हाय का नाही उषाताई? पाच वाजता सकाळी कामाला जायचं, पगार पाच वाजता घ्यायची, बाजूला निघायचं.
टाका की तेवढं पीठ लय होईल, गट होईल ना भाजी जरा.
तर ह्याच्यात आपण मसाले टाकू. आता ह्यात मी गिरवी टाकलेली आहे, कांदा लसूण मसाला सगळी पेस्ट बायानी केलेली. आता ह्यात आपण मिरची पावडर वगैरे टाकू मसाले. तर जास्त आम्ही मसाले वापरत नाहीत बाहेरचे.
किती मिनिटाचा धरायचं?
मापाला टाका, मापाला टाका.
हा,
तुम्ही बोलू नका ना.
उषाताई पीठ काल होती पाठी दाखवा ती. उषाताई दाख काय करताय तुम्ही सांगा.
मी बाजरीचं पीठ भाजलं होतं, ते मिक्स करते.
हा हा का
हो, ते तसंच तेलात टाकलं तरी चालतं, पण त्याच्या गाठी होतात म्हणून ते.
तरी जाते म्हणतात ना.
हो, नाही, डायरेक्ट तेलात टाकलं नाही जात.
बर हे मसाले किती टाकू बघा, सगळा टाकू का घरचा?
हो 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 नाही लय ते.
नाही तिखट
नाही टाका तर.
कांदा भरपूर
हा
ते पाहू शकता तुम्ही किती छान मसाले आहेत.
त्यातलं भाऊजी सूप तिला रस्सा द्यावा थोडा.
वगैरे.
आता वास तुम्हाला येणार नाही पण मला येतोय, खूप छान वास येतोय.
मागवा जरा मागवा. वास यायला लागला भाऊजीला तवर लगेच याय पण लागला का?
हा धरा.
हे पाहू शकता तुम्ही चुलीवरचं मटण, एक नंबर मटण असं झालंय.
ते मसाला टाकला पण शिजले का?
पाहून घ्या शिजलंय का,
ते तर शिजले वाढ.
शिजलेलं असेल कारण तर बऱ्याच वेळ झालं चाललंय, चुलीवर चालू आहे सगळं. हे आमच्या टेरेसवरती आम्ही बनवतोय, तुम्ही पाहू शकताय आमचा टेरेस आणि हा आमचा एरिया, आम्ही राहतोय ती सर्व ठिकाण.
उकळे आले. मला तर नाही कळत.
आणि वारं लागतं त्यासाठी आम्ही हा बॅनर बांधलेला आहे.
ते आज हाडकं तुटतंय का बघायचं
कशाने दाताने
बरं खा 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 तर तर लागते.
हातानेच म्हणा.
यांचं खायचं काम चाललंय, म्हणजे टेस्ट करायचं शिजलंय का नाही ते. आणि आचार्याने आता एक पीस हातात घेतलेला आहे आणि हात
नाही शिजलेला नाही.
पीस कसला बघून आला.
पीसला हात लावलं लावलं ते सांगतात की शिजलेलं नाहीये म्हणून.
हाडकाचं चाललाय की. ते काय असलं नसतं
चांगलं थोडस नॉर्मल राहिलंय.
हम्म.
आणायचं पीस खायला चांगला मग.
आई ते ह्याच्यात शिजल की पुन्हा पाण्यात शिजत नाही का भाऊजी?
हा बघा आचार्य वैतागले आहेत.
पाण्यात शिजल की शिजल की ते
तेच म्हणतोय, शिजायला त्याला उकळी यायच्या, उकळी येऊन काढून वेळ ठेवणार आहे. अजून उकळायच्या तेच शिजणार आता सगळं.
हा बोला.
काय आता आता रस्सा बनवायचं चालू आहे.
थोडं थोडं वाटून इकडं थोडं तिकडं.
सर बाजू
तुम्हाला किती ठेवायचं त्याचा एक डबा आणा अजून बारका चांगला. काय?
हॅलो
काय झालं तिकडे इकडे.
हॅलो,
आता हे चांगलं धुवून घेते पाण्याने आणि भाजी झाली आपली तयार.
घरी घरी.
परत
मागवायचं, माग उभं राहायचं म्हणजे सगळीच दिसते. अरे तसं टाकू दे बाया, हात अवघडेल ती पातीला जड आहे.
अरे गरम एवढं हे बस नसणार तुम्ही.
पाणी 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 पाणी.
पाणीच टाकते मी.
तसंच जमते का धरा?
ताई खाली ठेवा की बाहेर,
मी धरू का? मी धरू का?
खाली ठेवा, खाली ठेव, ए, खाली ठेव, ठेव खाली पडू.
खाली ठेवा ताई, टाकते.
वायर ती ही आई पहिले पहिले
साडी बघ.
सोडा वहिनी खाली.
हं, त्यातून काढून टाका त्यात, जेवढं ठेवायचं ठेवा.
त्यात बसतंय का? पातेल्यात बसल?
बस बस.
बस
पातेल्यात बसेल का?
नाही अजून वा
बसायला
बसतंय बसतंय.
पाणी वाटायला लागेल अजून ना.
नाही लागत पाणी होतायला.
बस का एवढी भाजी?
बस बस.
तुम्हाला किती ठेवायचं उशी त्याच्यात?
हे एवढं
हं, ठेवा.
पाणीच नाही, मग पाणी टाका ना थोडं
नाही, पाणी काढून त्यातलं.
पाणी टाका त्यात.
थोडं ठेवा फक्त त्याच्यात पाणी.
ताई फडकं द्या दुसरं कुठं
हो का इथं आहे, हो का
इथे टाकलं होतं की.
राहू दे,
आहे का देऊ?
राहू दे की मग तेवढं होय.
ए उषा, राहू दे काय पाणी पाणी सगळं ओतलंय. शंभरला राहू दे, लागतंय त्याला.
अरे
ठेवलंय ना.
नाही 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 नाही
त्यातलं काढलं की हेच
चिकनचं काढलंय की डबा भरून
काढलंय
डबा भरून
काढलंय.
काढलंय.
काढलेला आहे.
हा मग आहे.
हा, बस झालं बस. त्यात राहू दे जरा थोडं सुक्क होईल मग ती. हा
नुसतं सुक्क काय खायचं?
सगळं पाणी दिलं बस.
चुलीवर भाकरी करायच्यात आता, तर भाकरी करून ठेवायच्या. वरवर माणसं येतील तसे जेवतात. एक दोन एक दोन जेवून गेले आमच्या तात्या ती सगळी ते पटापट आधी जेवून गेले, कारण लांब जायचे त्यांना मजुरी. आणि भाजी बिजी सगळं झाले. येतात का चुलीवर आम्हाला भाकरी? खूप दिवसात चुलीवर भाकरी करायला बसले.
कॉलेज असताना कधीच लावला.
पहिलं गॅस संपला की चुलीवर करत होतो भाकरी, का नाही वाटत. आता डबल डबल टाके आल्यात गॅसच्या, त्याच्यामुळे काय नाही. तात्याच झालं का जेवण? तो का तात्याचं जेवण झालं आमच्या. आता आता चालले तात्या पावसा पाण्याचं लवकर, कारण पाऊस येतोय ना झिमझिम. आज नाही आला, नशीब उलट चांगलंय.
हा
नाही
माझा ते
लवकर जावा.
हा
माझा ते काढतो काय
मग काय
पावसा पाण्याचं लवकर जावा.
आता निघालो आधी जिजलंय आमची आता ताण काढी.
हे बघा छान अशी मस्तपैकी जी चुलीवरची भाकरी गरम गरम खायला आणि मटणाचा रसा एक नंबर लागतोय, भारी.
हा जीजी म्हणली होती, आता उशीर झाला.
जाऊ का मग मी?
हा हा
हा जाऊ जाऊ, गेला फोन करा मला.
चुलीवरचं जेवण ते जेवण असतं, खूप छान लागतं. लागलाय जाळ आता ना चांगलं.
आता ते टाकलं होतं ना.
तर जेवण चाललंय. आधी म्हणजे आधी तुम्ही बाया जेवण करून घ्या, आणि माणसं खूप उशीर येतात, आठ साडे नऊ वाजतील, म्हणून आम्ही जेवण करतो म्हणजे भाकरीला रिकामे मोकळे होतो. तर त्यात पाऊस यायला लागला तर एक बघा छत्री पांघरून जेवण चाललंय, पण चुलीपासून काय उठा नाही.
आणि इकडे हा, त्यांच्याच घरचा.
पुढे जावा जरा.
या जेवायला युट्यूब फॅमिली सगळेजण या जेवायला. जर कसं आहे जरा थोडं शेत पण बसतोय आणि मटण आणि रस्सा एकच नंबर लागतोय.
छत्री घेऊन जेवण चाललंय पण उठायचं नाही.
या जेवायला सगळेजण.
नाही म्हणलं होतं माणसं जीव दे आमचे पण बरं जेवायला.
बाकी चिकन मटन
तुम्हाला काय?
भाजी पण एक नंबर झाली, खूप छान झाली.
ए, जा मम्मीला भाकरी किती
काय नाही
मागवा ना, काय माहिती
सुक्क पिक्क
ते छत्री धरायची कशी,
काय.
नाही
जेवायचं कसं चाललंय त्यांचं जेवण.
घ्या थोडं. हे मम्मीला भाजी दे.
घे.
फ्राय घ्या ना थोडं.
राहू दे, घेतो, राहू दे.
काय?
घे ना.
अय सोमा, ही खालीच घ्या, माझा आहे का तुम्ही ठेव.
हा.